खासदार अमोल कोल्हेंसाठी शरद पवार मैदानात. आज आंबेगाव तालुक्यातल्या मंचरमध्ये जाहीर सभा. आंतरवालीत आज मराठा समाजाची निर्णायक बैठक, तर मनोज जरांगे नव्या आंदोलनाची करणार घोषणा. अजित पवारांनी घेतली फडणवीसांची भेट. आरक्षण कायदा पास झाल्यानंतर दोघांमध्ये चर्चा. मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीमध्ये 10% स्वतंत्र आरक्षण. विशेष अधिवेशनात विधेयक एकमतानं मंजूर, तर सुप्रीम कोर्टात आरक्षण टिकणार असल्याचा शिंदेंना विश्वास. अजित पवारांना घरातूनच विरोध. अजित पवारांचा पुतण्या युगेंद्र पवार शरद पवार गटात, आज कार्यकर्त्यांशी साधणार संवाद. मुंबईतील धन्यवाद देवेंद्रजी या कार्यक्रमात मनसे नेत्यांचीही उपस्थिती. पुन्हा मनसे आणि भाजप युतीच्या चर्चांना उधाण. आणि मराठी माणसाची वल्गना करणाऱ्यांनी सामान्यांचे निर्णय गुंडाळून ठेवले. उपमुख्यमंत्री फडणवीसांचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. शरद पवार गटातील आमदारांना अपात्र का केलं नाही? अजित पवार गटाची नार्वेकरांच्या निर्णयाविरोधात मुंबई हायकोर्टात धाव, तर आज होणार याचिकेवर सुनावणी.